नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष, आ व्यक्तिविशेष.
नमस्कार, मी RJ Nisha, Radio MPSC Guru, spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष हे सत्र ऐकत असतो. त्यामध्ये आपण सामाजिक, कला, विज्ञान आणि क्रीडा अशा सर्व प्रकारच्या क्षेत्रांमध्ये ज्या व्यक्तींनी त्यांची उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे व त्यांच्या कामगिरीचा सर्वत्र ठसा उमटवला आहे, अशा काही थोर व्यक्तींची जीवनगाथा आपण व्यक्तिविशेष या सत्रात जाणून घेत असतो. चला तर मग आज आपण जाणून घेऊया अशाच एका थोर व्यक्तीची जीवनगाथा, ज्यांचे नाव आहे कासू ब्रह्मानंद रेड्डी. कासू ब्रह्मानंद रेड्डी हे भारतीय राजकारणातील एक प्रभावशाली आणि बहुआयामी नेते होते. त्यांचा जन्म 28 जुलै 1909 रोजी आंध्र प्रदेशातील गुंटूर जिल्ह्यातील चिरुमिल्ला गावात झाला. शिक्षणानंतर त्यांनी वकिलीचा व्यवसाय केला आणि नंतर काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून राजकारणात सक्रिय झाले. ते 1964 ते 1971 या काळात आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री होते. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी हैदराबाद आणि आसपासच्या भागात औद्योगिक विकासासाठी भक्कम पायाभरणी केली. Bharat Heavy Electricals, Hindustan Machine Tools, HMT, IDPL, Midhani आणि अन्य औद्योगिक प्रकल्पाची स्थापना त्यांच्या प्रयत्नांमुळेच झाली. 1969मध्ये झालेल्या तेलंगणा आंदोलनाच्या वेळी त्यांच्या सरकारवर कठोर पोलिसी कारवाया आणि आंदोलकांविरुद्ध दडपशाही केल्याचा आरोप झाला. 1974 ते 77 या काळात ते केंद्र सरकारमध्ये गृहमंत्री म्हणून कार्यरत होते. त्याच काळात देशात आणीबाणी जाहीर झाली. मात्र असे मानले जाते की या निर्णयात त्यांचा थेट सहभाग नव्हता. 1977 साली त्यांनी इंदिरा गांधी यांना बाजूला सारून काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदाची धुरा सांभाळली. काही काळ त्यांनी स्वतःचा रेड्डी काँग्रेस गटही स्थापन केला, जो पुढे काँग्रेसमध्ये विलीन झाला.
त्यांच्या राजकीय कारकिर्दीत त्यांनी महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणूनही कार्य केले. त्यांच्या स्मरणार्थ हैदराबादमधील जुबिली हिल्स परिसरातील 390 एकर जागेतील एका हिरवळ जंगलाला कासू ब्रह्मानंद रेड्डी नॅशनल पार्क असे नाव देण्यात आले. कासू ब्रह्मानंद रेड्डी हे एक दूरदर्शी आणि कर्तृत्ववान नेते होते. त्यांनी प्रशासकीय कौशल्य, औद्योगिक विकास व राजकीय चातुर्य यांच्या माध्यमातून देशाच्या विकासात मोठा वाटा उचलला. त्यांच्या कार्याचा ठसा आजही आंध्र प्रदेश आणि हैदराबादच्या औद्योगिक व प्रशासकीय इतिहासात दिसून येतो. जाणून घेऊया त्यांची राजकीय सुरुवात आणि कार्य. कासू ब्रह्मानंद रेड्डी यांनी भारतीय स्वातंत्र्य चळवळीमध्ये सक्रिय सहभाग घेतला नव्हता. पण स्वातंत्र्यानंतर ते काँग्रेस पक्षात सहभागी झाले आणि प्रशासनिक क्षमतांमुळे लवकरच प्रगतिशील नेतृत्व म्हणून उदयास आले. त्यांच्या शांत, परिपक्व आणि विचारपूर्वक निर्णय घेणाऱ्या स्वभावामुळे त्यांना अनेकदा काँग्रेस थिंक टँक म्हणून ओळखले जायचे. जाणून घेऊया त्यांची तेलंगणा आंदोलनातील भूमिका. 1969मधील पहिल्या तेलंगणा आंदोलनादरम्यान रेड्डी मुख्यमंत्री होते. या आंदोलनात तेलंगणा भागातील लोक वेगळ्या राज्याची मागणी करत होते. यावेळी आंदोलकांवर कडक कारवाई करण्यात आली आणि पोलीस गोळीबारात अनेक विद्यार्थी मृत्युमुखी पडले. यामुळे त्यांच्या नेतृत्वावर मोठ्या प्रमाणात टीका झाली आणि याच राजकीय दबावामुळे त्यांना नंतर मुख्यमंत्रीपद सोडावे लागले. जाणून घेऊया त्यांचे काँग्रेस पक्षातील महत्त्व. इंदिरा गांधी यांच्या अत्यंत जवळच्या सहकाऱ्यांपैकी एक असले तरी 1977मध्ये त्यांनी इंदिरा गांधींविरुद्ध उभं राहून काँग्रेसच्या अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली. त्यांचा निर्णय अत्यंत धाडसी मानला जातो, कारण त्या काळात इंदिरा गांधींचे वर्चस्व काँग्रेसमध्ये कमालीचे होते. काही काळ त्यांनी काँग्रेसमधून वेगळा पक्ष देखील स्थापन केला. जाणून घेऊया त्यांचे गृहमंत्रीपदातील कामगिरी. केंद्र सरकारमध्ये गृहमंत्रीपदाच्या काळात 1974 ते 77 साली त्यांनी देशातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न हाताळला. याच काळात देशात 1975ची आणीबाणी जाहीर झाली होती. असे सांगितले जाते की आणीबाणीच्या निर्णयात त्यांचा थेट सहभाग नव्हता, तरीसुद्धा त्या काळातील अनेक वाद त्यांच्या कार्यकाळाशी जोडले जातात. आता जाणून घेऊया कासू रेड्डी यांची उद्योग आणि विकासाची दूरदृष्टी. कासू रेड्डी फक्त राजकारणी नव्हते, तर एक दूरदर्शी योजनाकार होते. त्यांनी हैदराबादला औद्योगिक हब बनवण्याचे स्वप्न पाहिले आणि ते प्रत्यक्षात उतरवले. त्यांनी आणलेल्या प्रकल्पांमुळे आजही हैदराबाद देशातील एक मोठे औद्योगिक आणि IT केंद्र बनले आहे. त्यांची धोरणं रोजगार निर्मिती, तांत्रिक शिक्षण आणि उद्योगधंद्यांच्या वृद्धीसाठी उपयुक्त ठरली.
जाणून घेऊया त्यांचे सामाजिक आणि शैक्षणिक कार्य. ते शिक्षणाच्या प्रसारासाठीही झटले. त्यांच्या काळात अनेक शैक्षणिक संस्था, तांत्रिक महाविद्यालये, वसतिगृहे आणि महिला शिक्षण केंद्रे सुरू झाली. त्यांनी ग्रामीण भागातील शिक्षणास प्राधान्य दिले आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सक्षमीकरणासाठी कार्य केले. कासू ब्रह्मानंद रेड्डी यांचे निधन 20 मे 1994 रोजी झाले. त्यांच्या जाण्याने भारतीय राजकारणातील एक अनुभवी आणि दूरदृष्टी असलेले नेतृत्व हरपले. विद्यार्थी मित्रांनो, आज कासू ब्रह्मानंद रेड्डी यांचा जन्मदिन आहे. त्यानिमित्ताने आपण त्यांच्याविषयीची सविस्तर माहिती नुकतीच जाणून घेतली आहे. मला खात्री आहे की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तर याबद्दल तुम्हाला काही अभिप्राय म्हणजेच फीडबॅक द्यायचे असतील तर त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. तसेच तुम्ही ऑडिओ किंवा मेसेज स्वरूपातही तुमचे फीडबॅक पाठवू शकता. आणि याचबरोबर तुम्ही Spotify music app, Radio Public, Anchor FM आणि गुगल पॉडकास्ट यावर देखील आमचं व्यक्तिविशेष हे सत्र ऐकू शकता. विद्यार्थी मित्रांनो, यापुढेही हे सर्व कार्यक्रम असेच सुरू राहतील. तत्पूर्वी मी आरजे निशा तुम्हा सर्वांची रजा घेते. लवकरच भेटू व्यक्तिविशेष या नवीन सत्रात आणि जाणून घेऊया अशाच एका थोर व्यक्तीची जीवनगाथा. धन्यवाद.